Hi hello friend, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आणि ही रेसिपी जी आहे ना, ते स्टार्ट करण्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ही रेसिपी जी आहे ना, तर एंड न करता, स्किप न करता असाच व्हिडिओ पुढे कंटिन्यू पुढे पाहत राहा. हो, एक आनंदाची बातमी आहे. तर ती बातमी काय आहे तर पूर्ण व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुम्हाला कळणार आहे. हा जे हा व्हिडिओ आहे अजिबात स्किप न करता असाच व्हिडिओ कंटिन्यू पुढे पाहत राहा.
तर इथे तुम्ही पाहत असाल की गॅसचा फ्लेम चालू करून तर कढई ठेवलेली आहे. आणि कसं असतं की आपण थोडंसं मेहनत केल्याच्या नंतर आपल्याला जे फळं भेटतं ते जे फळ आहे तर म्हणजे थोडक्यात आनंद म्हणलं तरी हरकत नाही, की कारण सगळ्यांपर्यंत आपण शेअर केला तर सगळ्यांसोबत की त्याचा आनंद डबल वाढतो. तर म्हणलं चला, कारण आपण खरंच खूप मेहनत करत असतो, कारण एक हजार सबस्क्रायबर व्हायला खूप खूप मेहनत लागते. कारण मला चांगलंच माहिती झालेलं आहे की मी की खूप मेहनत केलेली आहे. आणि मीच नाही, कारण जे युट्यूबर आहेत, जे छोटे मोठे युट्यूबर आहे म्हणजे सगळे माझ्यासारखे छोटे पण ते पण खूप मेहनत करत आहे. आणि त्यांना पण म्हणजे खूप प्रत्येकाला वाटतंच ना काहीतरी आपण घर बसून काहीतरी चार रुपये कमवूया, त्यासाठी आपण मेहनत करत असतो. दिवस रात्र एकसारखं एक करून आपण काही ना काही आपली मेहनत चालू असते. तर ते मेहनतीचं फळ भेटल्याच्या नंतर आनंद खूप होतो. त्यासाठी म्हणलं तुमच्याशी काही गोष्टी शेअर करावा म्हणून म्हणलं की एक हजार सबस्क्रायबर झालेत म्हणून त्यासाठी म्हणलं चला काहीतरी गोड पण बनवूया, रेसिपी बी होईल आपली आणि तुमच्याशी काही गोष्टी शेअर पण करता येईल. तिथे तुम्ही पाहत असाल की थोडंसं मी तूप ॲड केल्याच्या नंतर एक वाटीभर मी घेतलेल्या आहे शेवया आणि त्या शेवया आहेत त्या तुपामध्ये चांगले परतून घेत आहे. हो, पण काही जण म्हणत असेल की एक हजार सबस्क्रायबर म्हणजे हे एवढं ह्यात काय, कारण मला माहिती आहे की मी दिवस रात्र एक केल्याच्या नंतर हितवर यायला मला खूप वेळ लागलेला आहे. हा जी माझं चॅनल आहे तर दीड वर्षाचं होत आलेला आहे. मला त्याच्या आधी एक सहा महिने तर काहीच कळत नव्हतं. नंतर थोडं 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 मी त्याला समजून घ्यायला लागले. नंतर त्याच्यावरती पूर्णपणे काम काय केल्याच्या नंतर ते मला थोडंसं का होईना मला थोडं आनंद भेटलेला आहे. आतापर्यंत इथवर पोचले तर सगळ्यांची साथ असेल तर पुढेही जाईल मी. आणि इथं तुम्ही पाहत असाल की शेवया परतल्याच्या नंतर एक कप दूध घेतलेलं आहे. तर तुम्ही इथं पाहत असाल की एक कप दूध घेतल्याच्या नंतर, आणि दूध फार घ्यायचं नाही, जेवढं तुम्ही शेवया तेवढ्या असतील तर तुम्ही त्या हिशोबाने तुम्ही दूध टाकू शकता, कारण मी तर थोडं त्याच लिमिटमध्ये होणार आहे. आणि कसं की जास्त टाकल्याच्या नंतर आपल्या शेवयाची खीर तयार होईल, त्यासाठी नाही मी जिथं बनवत आहे ड्राय शेवई बनवत आहे. तुम्ही जर म्हणत असाल की वाफेवरची शेवई काही हरकत नाही, दमावरची शेवई म्हटलं तरी काही हरकत नाही. हे तर मी बनवत आहे दमवरचे शेवया, म्हणजे पाणी न घालता फक्त दुधाचा वापर केलेला आहे. आणि तुम्ही तर पाहत असाल की शेवया पूर्ण सुक्या अशा झालेल्या आहे, फडफडीत अशा झालेल्या आहे. आणि कसं असतं की खीर आपण प्रत्येक वेळेस खातो ना, तर मग थोड्या शेवया जर अशा सुक्या वगैरे बनवल्यात की खूप त्याच्यापेक्षाही खूप छान आणि टेस्टी लागतात.
आणि तुम्ही पाहत असाल की शिवाय शेवया ज्या आहे ना आपल्या एकदम छान अशा बनलेल्या आहेत. तर आता ह्या स्टेजला मी इथं टाकत आहे एक एक ते अर्धा चमचा इथं मी घेतलेला आहे इलायची पावडर. इलायची पावडरने स्मेल छान येते आणि आपले जे शेवया आहेत ना आणखीन खायला जे आहेत ना तो आणखी स्वाद लागतात. तर इथे मी आहे ते पण आता मिश्रण एकसारखं करून घेते. आणि पूर्ण एकसारख्या झाल्या की आपल्या परत ह्याला थोड्या वेळ झाकून ठेवायचं आहे. आणि पूर्ण एकसारखं झालेले आहे आणि दोन मिनिटं परत मी झाकून ठेवलं होतं. आता इलायची पावडर आहे चांगले मिक्स झालेली आहे. तर आता ह्याच्यामध्ये एक वाटी मी शेवया घेतलेल्या आहेत. तर इथे मी घेतलेला आहे अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. कारण ते गोड जे आहे ना ते लिमिटमध्येच असलेलं ठीक असतं. जास्त गोड म्हणलं की खायला थोडेसे थोडंसं जरा हे करतात, त्यासाठी मी जे आहे ना गोडचं प्रमाण एकदम मीडियम ठेवलेले आहे. कारण खूप गोड चांगलं वाटत नाही. जर तुम्हाला गोड हवं असेल तर तुम्ही थोडी जी साखर आहे साखरेचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता. ते तर मी साखर आहे ते अर्धा कप घेतलेली आहे. आता हे जे मिश्रण आहे आता ह्याला पाणी सुटणार आहे, पाणी टाकायची काही गरज नाही. तुम्ही म्हणत असाल की पाणी टाकलेलं आहे का नाही, बिलकुल नाही, पाण्याचा वापर केलेला नाही. परत गॅसच्या झाकण लावून ठेवून दिल्याच्या नंतर दोन मिनिटांनी परत मी झाकण खोलून पाहिलं तर पूर्ण पूर्ण जे साखरेचं पाणी आहे शोषून घेतलेलं आहे, म्हणजे पूर्ण सुकलेलं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये थोडेसे ना ड्रायफ्रूट पण टाकणार आहे, पण ते थोडंसं आता तुम्ही पाहत असाल की थोडं थोडं ह्याच्यामध्ये पाणी दिसत आहे, ते पण आपल्याला पूर्ण सुकवून घ्यायचं आहे. आणि आपल्याला मी आधीच बोललो ते खीर करायचे नाही, त्यासाठी आता हे जी परत आहे ड्रायफ्रुट्स टाकण्याच्या नंतर मी परत एकसारखं करून घेणार आहे. आणि नंतर अजून दोन मिनिटं ह्याला झाकण लावून ठेवून परत असं जे आहे ना त्याचं पाणी पूर्ण सुकवून घेणार आहे. तर इथं दोन मिनिटं झालेले आहेत. तर तुम्ही इथं पाहत असाल की शेवया जी आहे ते इझिली मी तुम्हाला सांगू का पाच ते सातच मिनिटात शेवई होते बरं काही, एकदम असं त्याला वेळ जात नाही की काही नाही. आणि माझी जी रेसिपी आहे ती झालेली आहे.
आणि माझे जे एक हजार सबस्क्रायबर झालेले म्हणजे आठ दिवस होत आलेले आहे झालेले आहे. आणि मला ते शेअर करता आला नाही, ते सांगता आला नाही मला, म्हणजे मी कामात होते. आणि नंतर म्हणलं चला हा व्हिडिओ बनवूनच ठेवा, कारण आपण ज्यासाठी एवढं मेहनत करतो तर ते म्हणलं जे शेअर नाही केलं त्याचा उपयोगच काही नाही ना, त्यासाठी म्हणलं हे आपण शेअर करूया.
तर फायनली माझी जी रेसिपी आहे ना dry sevai ती बनवून तयार झालेली आहे. आणि विषय असा झाला की लास्ट शूट करण्याच्या टायमिंगला लाईट गेली होती. तुम्हाला ते दिसत पण असेल की लाईट सारखीच जाते आमच्याकडं. एनिवे तसं झालेलं आहे. तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कॉमेंटमध्ये सांगा. आणि ही जी रेसिपी आहे ते इथंच मी एंड करते.
आणि हो माझी क्यूट फॅमिली, ज्यांनी ज्यांनी माझा हा व्हिडिओ पाहिला असेल ना त्यांचा मनापासून आभार मानते आणि हा व्हिडिओ मी जी आहे इथंच एंड करते. तर ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की मला सांगा बरं का. आणि माझ्या व्हिडिओला जाता जाता लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा. सर्वात महत्त्वाचं फ्रेंड्स, खात राहा, आनंदात राहा आणि असे छान छान रेसिपीसाठी तुमच्यासोबत अशीच मी भेटत जाईन. बाय.